बुलढाण्यात दलित स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी 23 महिलांचे उपोषण गेल्या 9 दिवसांपासून सुरू होते. अखेर पॅंथर सेनेचे संस्थापक दीपक केदारे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासन नरमलं आणि सर्व मागण्या मान्य करत आंदोलन मागे घेण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील दलित समाजाच्या स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी करत गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन अखेर यशस्वी झाले आहे. या लढ्याचे नेतृत्व करत असलेल्या 23 महिलांनी स्मशानभूमीतच उपोषण सुरू ठेवलं होतं. मात्र त्यांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदारे यांनी आज आक्रमक भूमिका घेतली. पॅंथर सेनेच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्यात आली. दीपक केदारे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि प्रशासनाला आक्रमकपणे जाब विचारला. यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आता हे थांबणार नाही, दलितांच्या हक्कांवर कुणीही गदा आणू शकत नाही. प्रशासनाने तात्काळ कारवाई करत स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवण्याचे आश्वासन दिले. आंदोलकांवर दाखल गुन्हे मागे घेण्याचा निर्णय घेतला आणि कुंपण व झेंडा कायम ठेवण्यावरही सहमती दर्शवली. यामुळे आंदोलनकर्त्या महिला समाधानी झाल्या आणि उपोषण मागे घेण्यात आलं. संपूर्ण परिसरात या घटनेमुळे समाधानाचे वातावरण आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त असतानाही सर्व आंदोलन शांततेत पार पडले. या निर्णायक विजयामुळे दलित समाजात नवचेतना निर्माण झाली आहे. भाई दीपक केदारे यांची नेतृत्व शैली आणि आक्रमकता यामुळे ही लढाई केवळ आंदोलन न राहता सामाजिक क्रांतीचे उदाहरण बनली आहे.
अतिक्रमण काढण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आदेश दिलेत. म्हणजे प्रशासनाने जाऊन काढायचं इथपर्यंत त्यांचं ठरलेलं आहे. एवढंच नाही तर अतिक्रमण कुणाच्या काळात झालं, तो ग्रामसेवक कोण होता आणि त्या ग्रामसेवकची सुद्धा चौकशी करायची, झालेला तो जुना ठराव आहे तो रद्द करायचा आणि स्मशानभूमीवरलं संपूर्ण अतिक्रमण काढून वॉल कंपाऊंड सहित ती स्मशानभूमी कायम करायची, असा महत्त्वाचा निर्णय या उपोषणाच्या माध्यमातून आज जाहीर झालेला आहे.